आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार सव्वीस हजार रुपये स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता मिळावा, दरवर्षी दहा टक्के पगारवाढ द्यावी या व अन्य इतर मागण्यांसाठी सीटू संलग्न आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय समोर धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही रुग्णालयामध्ये काम करणारे आरोग्य मित्र आहोत. जवळपास दोन हजार बारापासून आम्ही महात्मा ज्योतिराव फुले या योजनेमध्ये काम करतो आणि दोन हजार अठरापासून आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना ही सुद्धा योजना आम्ही सांभाळतो. रुग्णालयांमध्ये जेव्हा रुग्ण येतात तेव्हा त्यांना मोफत उपचार कसा मिळतो यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो. लोकांना लागलेले पैसेसुद्धा आम्ही त्यांना नंतर मिळवून देत असतो. एकंदरीत जे आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी जी गव्हर्नमेंटची योजना आहे ती आम्ही पुरेपूर सांभाळतो. पण आमची प्रमुख मागणी अशी आहे की आम्ही दोन हजार बारापासून काम करत असताना सुद्धा आम्हाला कुठे अकरा हजार चारशे एवढा पगार दिला जातो. आपण आजच्या महागाईच्या अनुपातात बघत असाल तर हॉस्पिटल्समध्ये काम करणाऱ्या ज्या मावशा असतात, सफाई कर्मचारी असतात, त्यांनासुद्धा दहा बारा हजार पगार मिळते. पण आम्हाला कुठेतरी तिथे ॲप्रन I D देऊन बसवलेला आहे आणि आम्हाला अकरा हजार चारशे एवढी पगार देऊन आम्हाला असं वाटत होतं की अन्याय झाला. त्यापूर त्यासाठी आम्ही कागदोपत्री व्यवस्थित लढा लढला. संविधानाच्या मार्गातून आम्ही भरपूर जवळपास दीड पावणे दोन वर्ष त्यांचा पाठलाग केला की आमच्या कडे लक्ष द्या, कारण आम्ही संप करू शकतो, आम्ही बंद करू शकतो, पण आमच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. त्यामुळे बारा तारखेला आम्ही बंद करणार होतो, संप करणार होतो, तर कुठेतरी त्यांनी आमची दखल घेतली आणि आमच्याकडून दहा दिवसाचा वेळ मागितला. दहा दिवसाचा वेळ आमचा सतरा तारखेला संपला आणि वेळ मागितलेल्या दहा दिवसात सुद्धा आमच्या मागण्यांवरती कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्याकरिता आम्ही काल दिनांक सतरापासून अठरा तारखेपासून आम्ही बेमुदत संपावर आहोत आणि आमचा हा जो संप आहे तो सी I T U या कामगार संघटनेच्या बॅनरखाली, मार्गदर्शनाखाली आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, आम्ही किमान वेतनानुसार त्यांच्याकडे सव्वीस हजार रुपये एवढ्या वेतनाची मागणी केलेली आहे. सोबतच आमच्या ई एस I सीच्या कार्ड्समध्ये काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी सुधारून द्याव्या, मागचा जो एरियस आहे तो द्यावा. आयुष्मान भारत योजना आम्ही जी विनामूल्य सांभाळतोय तर त्या योजनेचा सुद्धा आम्हाला अतिरिक्त लाभ द्यावा किंवा आमच्या पगारीमध्ये त्याचा उल्लेख असावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि त्या माग दहा टक्के प्रत्येक वर्षी दहा टक्के पगारवाढ सुद्धा हवी आहे. आणि ह्या पूर्ण मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा संप, बेमुदत संप इथे सुरू असेल. आणि हा संप फक्त इथे नांदेडपुरता मर्यादित नसून महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे.
अ, सर, आमचा किमान सव्वीस हजार पगार दरमहा आणि दरवर्षी दहा टक्के वेतनवाढ, अ, तसेच ई एस I सीमध्ये जे करेक्शन आहेत ते दुरुस्त्या करून ते E S I C card देण्यात यावे. तसेच दोन हजार अठरापासून आयुष्यमान कार्ड आम्ही बनवत आहोत, त्याचा मोबदला मिळावा. तसेच कोरोना काळामध्ये आम्ही ड्युट्या केलेल्या आहेत, अ, बाकी हॉस्पिटल स्टाफने दुप्पट पगारीवर केलेल्या आहेत, पण आम्हाला त्याचाही मोबदला मिळालेला नाही. अ, तसेच अ, गैरसोयीच्या ठिकाणी आमच्या बदल्या करण्यात येऊ नये, एवढ्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत सर.